नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर रात्रीच्या जेवणामध्ये वरण भात भाजी पोळी खाण्याचा कंटाळा आला असेल तर आज आपण रात्रीच्या जेवणासाठी फक्त गव्हाच्या पिठापासून पोटभरीचं जेवण बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ताटामध्ये मोजून तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे, चवीपुरतं एक चमचाभर मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चमचे थंड तेल टाकून घ्यायचं आहे आणि कट केलेला भरपूर असा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. आता टाकलेले सर्व साहित्य पिठामध्ये हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपण जसं पुरीसाठी घट्ट पीठ मळतो त्या पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पिठामध्ये पाणी टाकून पीठ छान मळून घेतलंय आणि मळलेलं पीठ बघू शकता छान असं घट्ट पीठ मळून घेतलंय. आता मळलेलं पीठ आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर मी कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये चार चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं की या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची, त्याचबरोबर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. फोडणी मिक्स करायची आणि एक ते दोन मिनटं ही फोडणी आता तेलामध्ये परतून घ्यायची. फोडणी दोन मिनटं तेलामध्ये परतून झाली की यामध्ये आपल्याला एक चमचाभर क्रश केलेलं लसूण अद्रक टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर फोडणी परत तेलामध्ये मिक्स करायची आणि कांदा लालसर होईपर्यंत आता ही फोडणी तेलामध्ये परतून घ्यायची. अगदी थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकाल की कांदा आता छान लालसर रंगाचा झाला आहे. आता या फोडणीमध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि फोडणी परत मिक्स करायची. आता आपल्याला टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत ही फोडणी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकाल की टोमॅटो आता सॉफ्ट झालेला आहे. आता या फोडणीमध्ये काही मसाले टाकून घ्यायचे. तर इथे आपल्याला एक चमचा लाल मिर्च पावडर टाकायचे, अर्धा चमचा हळद टाकायची, एक चमचा आपल्याला सांबार मसाला टाकून घ्यायचा आहे आणि थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. फोडणी मिक्स करायची आणि मिनिटभर ही फोडणी तेलामध्ये परतून घ्यायची. मिनिटभर फोडणी तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता या फोडणीमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर या फोडणीमध्ये आपल्याला मोजून तीन ग्लास इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर फोडणीमध्ये चमचाभर मीठ टाकायचं आणि मीठ या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता फोडणीला रंग छान आलेला आहे. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि या फोडणीला उकळी येण्यासाठी आपल्याला या कुकरवरती अर्धवट असं झाकण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ.
त्यानंतर आपल्या पिठाला ठेवून दहा मिनिटं झाली आहे. दहा मिनिटात हे पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. तर मुरलेलं पीठ परत एकदा हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला मळलेल्या पिठामधून थोडासा पोळीच्या आकाराचं पीठ तोडून घ्यायचे. तोडलेलं पीठ हातावर असं सॉफ्ट करून घ्यायचे. त्यानंतर हे पीठ असं दाबून घ्यायचे आणि गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये असं डीप करून घ्यायचे. त्यानंतर हे पीठ आपल्याला दोन्ही हाताच्या मध्ये असं दाबून घ्यायचे. त्यानंतर या पिठाला परत गव्हाचं पीठ लावून घ्यायचे आणि आता या पिठाची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता पोळी मस्त लाटल्या जात आहे आणि ही पोळी या ठिकाणी आपल्याला खूप जाड नाही ठेवायची, पातळ पोळी या ठिकाणी आपल्याला लाटून घ्यायची. तर बघू शकता पोळी मी लाटून घेतली आणि पोळीचा थिकनेस बघू शकता, छान अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीच्या मदतीने आता आपल्याला ही पोळी अशी कट करून घ्यायची आहे. तर इथे आपण लाटलेल्या पोळीपासून फळं बनवणार आहे आणि फळं एकसारख्या आकाराचे येण्याकरिता आपण इथे वाटीचा वापर केला आहे. तर वाटीच्या मदतीने पुऱ्या कट करून झाल्या आहे. आता या पुऱ्याच्या साईडचं एक्स्ट्राचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. तर एक्स्ट्राचं पीठ काढून झाल्यानंतर आता या पुऱ्यांच्या वरती लावण्यासाठी इथे मी तेल घेतलं. पुरीच्या वरती तेल लावायचं आणि पुरी फोल्ड करायची, परत पुरीच्या वरती तेल लावायचं आणि पुरी या पद्धतीने फोल्ड करायची आणि हलक्या हाताने दाबून घ्यायची. सेम पद्धतीने सर्व पुऱ्यांच्या वरती तेल लावायचं, पुरी फोल्ड करायची, परत पुरीच्या वरती तेल लावून परत पुरी फोल्ड करायची आणि वरतून हलक्या हाताने ही पुरी अशी दाबून घ्यायची. बघू शकता अगदी सेम आकाराचे या ठिकाणी आपल्या gahu pithache fal किंवा यांना तुम्ही चकोल्यासुद्धा म्हणू शकता. अगदी मस्त असे आपले या ठिकाणी हे gahu pithache fal तयार झाले. तर सेम पद्धतीने सर्व पिठाचे फळं या ठिकाणी मी करून घेतलेले आहेत. तर आता हे फळं थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपल्या फोडणीला सुद्धा आता छान उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला ही फोडणी अशी एक वेळेस मिक्स करून घ्यायची आणि या फोडणीला या ठिकाणी आता थोडासा दाटसरपणा येण्यासाठी आपल्याला इथे दोन चमचे बेसन पीठ घ्यायचे आणि बेसन पिठामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपली बेसन पिठाची पेस्ट तयार झाली आहे. तयार झालेली पेस्ट आपल्याला उकळत्या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आणि लगेच आपल्याला ही बेसनाची पेस्ट फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बेसनामुळे या फोडणीला छान घट्टपणा येण्यास मदत होते. तर बघू शकता पेस्ट फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. त्यानंतर आता या उकळत्या फोडणीमध्ये आपण तयार केलेले gahu pithache fal आहेत ते सर्व एक एक करून या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत.
सर्व आपले gahu pithache fal या फोडणीमध्ये टाकून झाल्यानंतर हे फळं एक वेळी चमच्याने फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर या फोडणीला उकळी काढून घ्यायची. तर बघू शकता इथे आपल्या फोडणीला उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर फळं फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि या कुकरवर आपल्याला अर्धवट असं झाकण ठेवायचं आणि फळं पाच मिनटं शिजवून घ्यायचे. पाच मिनटं झाल्यानंतर आपल्याला कुकरवरचं झाकण काढून घ्यायचे आणि बघू शकता फोडणीमध्ये आपले फळं छान फुगलेले आहेत. तर हे फळं परत एकदा फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि परत एकदा आपल्याला या कुकरवरती अर्धवट झाकण ठेवून परत ही फळं पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर परत ताट काढून घ्यायचं आहे आणि फळं मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण टोटल दहा मिनटं ही फळं शिजवून घेतली आणि दहा मिनटामध्ये व्यवस्थित फळं शिजलेली आहेत. आणि बघू शकता बेसनाची पेस्ट फोडणीमध्ये घातल्यामुळे या फोडणीला छान दाटसरपणा आला आहे. तर या ठिकाणी आपली मस्त गरमागरम वाफळती गहू पिठाची फळं तयार झाली आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम फळं एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि या फळाच्या वरती मस्त गरमागरम आपली फोडणीसुद्धा घालायची आहे, म्हणजे ही फळं या फोडणीमध्ये छान चुरून खाता येतील. आणि मस्त या फळांसोबत लोणचं, कांदा, पापड घ्यायचा आणि ही मस्त गरमागरम फळं फोडणीमध्ये चुरून खायची, खूप भन्नाट लागतात. तर तुम्हाला भाजी पोळी वरण भात खाण्याचा कंटाळा आला असेल तर तुम्ही फक्त गहू पिठापासून असं पोटभरीचे गरमागरम वाफळते फळं नक्की करून खाऊ शकता. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.